नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये प्रशासकीय अधिकारी अर्थात ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर या पदासाठी या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. ज्यामध्ये टोटल 250 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला 50,925 ते 96,765 या पे स्केलमध्ये या ठिकाणी मिळत आहे आणि अप्रॉक्सिमेटली पर मंथ तुम्हाला सॅलरी ही 80 ते 90 हजार या रेंजमध्ये या ठिकाणी राहणार आहे. सॅलरी टॉप क्लास मिळत आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये विविध असे 15 ठिकाणी एक्झाम सेंटर त्यांनी दिलेले आहेत. एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. सर्वात अगोदर डिपार्टमेंट बघा, तर युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी लिमिटेड यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, जे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंडरटेकिंग आहे. थोडक्यात सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला मिळत आहे. यामध्ये इमॉल्युमेंट्स आणि बेनिफिट्स तुम्ही बघू शकता. Basic pay in scale of 50,925 ते 96,765 राहणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला gratuity, LTS, medical benefit, group personal accident insurance, performance linked incentive या सर्व गोष्टी या ठिकाणी मिळत आहेत. आणि टोटल तुम्हाला gross pay will be 88,000 per month approximately at metropolitan centers असं त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात 88,000 रुपये पर मंथ सॅलरी तुम्हाला या भरतीमार्फत या ठिकाणी मिळत आहे. पुढे आपण बघूया वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन. तर काय म्हटलं बघा, रिक्रुटमेंट ऑफ 250 ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स generalist कॅटेगरीमधली ही पदे आहेत जी भरली जाणार आहेत, ज्यामध्ये टोटल तुम्ही बघू शकता 250 जागांपैकी SCला 37 जागा आहेत, STसाठी 20, OBCसाठी 67 रिझर्व्ह आहेत, EWSला 24 रिझर्व्ह आहेत, ओपनच्या 102 अशा टोटल 250 जागा रिझर्व्ह आहेत. आणि यामध्ये कॉमनमध्ये VI, HH, OC आणि IDला सुद्धा, अर्थात फिजिकल जे हँडिकॅप आहेत त्यांना सुद्धा जागा रिलॅक्सेशन तुम्हाला पाहायला मिळत आहे. यानुसार तुमच्या कॅटेगरीला असलेल्या जागा पाहून तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर बघा, candidate must possess certificate and proof of passing the qualify examination as on 31/12/2023. त्यामध्ये minimum education qualification required is degree with 60% mark. थोडक्यात तुम्ही जर ओपन OBC असाल तर 60%सह कोणतीही पदवी असेल तर अप्लाय करू शकता आणि जर तुम्ही SC ST कॅटेगरीमध्ये असाल तर 55%सह कोणतीही डिग्री असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त working knowledge of computer is must. थोडंफार कॉम्प्युटरचं नॉलेज असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारा एज लिमिट काय असणार आहे. तर एज 21 ते 30 वर्ष हे ओपनसाठी राहणार आहे, ज्यामध्ये 5 वर्ष रिलॅक्सेशन SC STला, 3 वर्ष रिलॅक्सेशन OBCला आणि 10 वर्ष पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी.
यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. या व्यतिरिक्त ex serviceman, defence service, widows, divorce woman आणि existing confirm employer, public sector general insurance companies यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, तेही तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. यानुसार तुम्ही तुमचं एज या ठिकाणी कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल आहे की नाही ते पाहू शकाल. पुढे आपण बघूया यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे. जर सिलेक्शन प्रोसेसमध्ये बघा, ओव्हरऑल जे असणार आहे सिलेक्शन ते तुमचं ऑनलाईन एक्झामिनेशन आणि त्यानंतर इंटरव्ह्यूद्वारे या ठिकाणी होणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशनमध्ये रिझनिंगचे 50 क्वेश्चन्स 50 मार्कांसाठी, इंग्लिश लँग्वेजचे 40 क्वेश्चन 40 मार्कांसाठी, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 50 क्वेश्चन 50 मार्कांसाठी, general awareness with reference to financial sector 40 question 40 मार्कांसाठी आणि कॉम्प्युटर लिटरसी 20 क्वेश्चन 20 मार्कांसाठी राहणार आहेत. अशी टोटल 200 मार्कांची ही एक्झाम आहे. 200 क्वेश्चन 200 मार्कांची एक्झाम आहे, ज्यासाठी तुम्हाला कंपोजिट टाइम हा 2 आवर्सचा या ठिकाणी दिलेला आहे. 2 आवर्समध्ये तुम्हाला ही एक्झाम त्या ठिकाणी अटेम्प्ट करायची आहे. पुढे आपण बघूया यासाठी एक्झामिनेशन सेंटर्स महाराष्ट्रामध्ये बघा, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, कोल्हापूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Satara, Sangli, Chandrapur, Solapur, Latur, Dhule असे टोटल 14 वेगवेगळे एक्झाम सेंटर्स त्यांनी महाराष्ट्रामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे भरपूर एक्झाम सेंटर्स आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकाल. त्यानंतर आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो, Application फी आणि सर्व्हिस चार्जेस तुम्ही बघू शकता. जे कॅन्डिडेट ओपन OBC आहेत त्यांना 1000 रुपये फॉर्म फी राहणार आहे, प्लस GST जी काय असेल ती तुम्हाला भरावी लागेल. SC, ST, person with disability अर्थात PWBD आणि जे permanent employee of PSGI company जे असतील त्यांना 250 रुपये फॉर्म फी या ठिकाणी घेतलेली आहे, प्लस GST तुमची राहणार आहे. या ठिकाणी 8 जानेवारीपासून ऑनलाईन Application सुरुवात झालेली आहे. 23 जानेवारी 2024 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्याच दरम्यान तुम्हाला फी सुद्धा भरायची आहे. एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. या भरतीचा अपडेट तुम्हाला eMahaJobs ॲपवर त्या ठिकाणी पाहता येईल, ज्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये ही माहिती अवेलेबल मी करून दिलेली आहे. Notification, ऑनलाईन अप्लाय करण्याचे लिंक सुद्धा अवेलेबल आहे. सांगितल्याप्रमाणे डाऊट असेल कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारची डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.